वास्तुशास्त्र म्हणजे नेमकं काय असतं आणि वास्तुशास्त्राचा मानवी जीवनाशी संबंध कसा असतो याविषयी सांगा.
ज्या हा प्रश्न खूप मोठा आहे. म्हणजे वास्तुशास्त्र म्हणजे काय, तर अगदी साधी ओळख द्यायची झाली तर मी असं म्हणेन की निसर्ग शक्तीच्या माध्यमातून मानवी जीवन समृद्ध करणं म्हणजे वास्तुशास्त्र. आता व्याख्या करायची झाली तर मी असं म्हणेन की पंचमहाभूत, पृथ्वी, आकाश, जल, अग्नी आणि वायू ही पाच तत्व आणि आठ दिशा यांचं संतुलित समीकरण आपल्या वास्तूमध्ये तयार करणं, सोबत पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण, विद्युत चुंबकीय शक्ती, वैश्विक ऊर्जा, परग्रहांवरून येणाऱ्या कॉस्मिक ऊर्जा यांचा मानवी जीवनावर असलेला प्रभाव आणि त्याला अनुलक्षून जी वास्तुनिर्मिती केली जाते त्याला वास्तुशास्त्र म्हणतात. पण थोडक्यात म्हणून सांगितलं की मानवी जीवन समृद्ध करणारं शास्त्र म्हणजे वास्तुशास्त्र.
म्हणजे काय? नक्की.
आता हा झाला पहिला भाग. मानवी जीवनावर याचा प्रभाव किती, तर एका वाक्यात सांगायचं झालं तर मानवी जीवनातील प्रत्येक गोष्टीवर, म्हणजे तुम्ही मानवी जीवनातली कुठलीही गोष्ट नमूद करा आणि त्याचा वास्तुशास्त्राशी संबंध आहे हे मी निश्चितपणे सांगू शकतो.
कसा?